बिना पाकाचे झटपट असे रवा लाडू बनवण्यासाठी 2 वाटी रवा, 1 वाटी साखर, वेलची 4, अर्धी वाटी तूप घेतलेले आहे. प्रथम मिक्सर भांड्यामध्ये साखर वेलची छान बारीक करून त्याची पिठी साखर बनवणे. जाड बुडाची कढई घेऊन रवा आपल्याला प्रथम 2 ते 3 मिनटं हलका भाजून घ्यायचा आहे. भाजल्यानंतर ह्यामध्ये अर्धा वाटी तूप घेतलेले आहे, ते आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून रवा छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. रंग बदलता कामा नये. रवा छान भाजल्यानंतर जे आपण साखर वाटून घेतली होती वेलची साखर, ती ह्यामध्ये मिक्स करून घेणे. तर इथे गॅस बंद केलेला आहे आणि हे मिश्रण आपल्याला 10 ते 15 मिनटं असे झाकून ठेवायचे आहे. आणि 10 ते 15 मिनटानंतर मिक्सरमध्ये थोडे थोडे हे मिश्रण टाकून मिक्सरला छान फिरवून घ्यायचे आहे. पण मिक्सरला छान फिरवून झाल्यानंतर लाडू वळून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता आपले गोल गरगरीत लोण्यासारखे मऊ असे हे रवा लाडू तयार आहेत. नक्की एकदा ट्राय करा. याची संपूर्ण रेसिपी आपल्या चॅनल अपलोड झालेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की चेक करा. Thank you.